माकडांच्या राज्यात. लेखक द. मा. मिरासदार. ही माकडे अतिशय धीट होती. घराच्या खिडक्या जरा उघड्या टाकलेल्या आढळल्या तर ती घरातही घुसत असत. सिमल्याच्या वरच्या बाजूला जक्को नावाची एक टेकडी आहे. तिच्यावरील गर्द झाडीत त्यांचा नेहमी मुक्काम असे. आणि वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट ही की ती सगळी एका साधू महाराजांच्या अंकित होती. त्यामुळे त्यांना मोठे पवित्र प्राणी समजण्यात येई. अर्थातच त्यांना मारायचीच काय, पण हात लावायचीही कोणाला अनुज्ञा नव्हती. पाठलाग करून त्यांना हुसकून देणे एवढेच आपल्या हाती, पण त्याची त्यांना फारशी पर्वा नसे. एखादे माकड बागेत येऊन फुलांच्या बिया खात बसलेले दिसले की मी त्यांच्या अंगावर धावून जाई, पण शेवटच्या क्षणापर्यंत त्यांचे खाणे शांतपणे चाललेले असायचे. मी अगदी जवळ जाऊन ठेपलो म्हणजे पटकन एखादी उडी घेऊन ते झाडावर जाई आणि तिथे आरामशीर बसून मला दात विचकून दाखवी. कंटाळून मी जरा लांब गेलो की ते पुन्हा खाली येई. मग खाण्याचे काम बिनघोरपणे पुन्हा सुरू होई. माकडांचा हा उपद्रव इतका वाढला की मी अगदी चिडून गेलो आणि त्या साधू महाराजांकडे जावे आणि त्यांना भेटून आपली तक्रार सांगावी असे मला सारखे वाटू लागले. हा साधू एक म्हातारा माणूस होता, पण मोठा गमत्या होता. जक्को टेकडीवर त्याची झोपडी होती. तिथे तो राहत असे आणि अनेकदा आपल्या बिट्ट्या तट्टावर बसून सिमल्यात येत असे. रस्त्यात कुणीही भेटले तर त्याला तो थांबवून घ्यायचा आणि गप्पा मारायचा. स्वतःच विनोद करून मोठमोठ्याने असायचा. असा मोठा मजेदार माणूस होता. माझी आणि त्याची अशीच एकदा रस्त्यात ओळख झाली होती. जक्को टेकडीवर आपल्याकडे येण्याचे निमंत्रणही त्याने मला दिले होते. माकडांचा हा उपद्रव तोच थांबवू शकेल असे मला वाटू लागले, कारण ती त्याच्या आज्ञेत होती. असा सगळीकडे बोभाटा होता. मी बराच विचार केला आणि त्याच्याकडे जायचे असे ठरवले. ठरवल्याप्रमाणे एका रविवारी मी निघालो. माझ्याबरोबर माझा 5 वर्षांचा मुलगाही होता. टेकडीचा रस्ता काही सोपा नव्हता. 1000 फुटांपेक्षाही जास्तच खडा असा चढ चढायचा म्हणजे मोठे दिव्यच होते. फक्त नेहमीच्या रस्त्याने जाण्यापेक्षा आडवाटेने गेलो तर थोडेसे जवळ पडेल या हिशोबाने बारक्या बारक्या पाऊल वाटेने मी वर गेलो. पोराला खांद्यावर घेतले होते. खिशात धान्य भरून घेतले होते. आमच्यासाठी नव्हे, माकडांसाठी. तेवढीच आपली पोराला गंमत दाखवायला झाली या विचाराने मी खिसे भरून धान्य घेतले होते. टेकडीवर आल्यानंतर रस्ता पुष्कळ सोपा दिसला. झाडी हळूहळू दाट होत होती आणि आम्ही गर्द सावलीतूनच चाललो होतो.
माझा मुलगा मात्र अगदी गप्प झाला होता. इतका वेळ चाललेली त्याची बडबड आता अगदी बंद झाली होती, कारण ती जागाच तशी भयान वाटत होती. एकाएकी तिथली झाडे माकडांनी लगडलेली दिसू लागली. झोपडीकडे आम्ही चाललो होतो आणि झाडाखालून वाट असल्यामुळे ती आमच्याकडे टकामका बघत होती. मला एकदम खिशात ठेवलेल्या धान्याची आठवण झाली. मी खिशातून धान्याची पिशवी बाहेर काढली आणि पोराची करमणूक करण्यासाठी त्यातले मूठ भरून धान्य खाली टाकले. पण त्याचा उलटाच परिणाम झाला. क्षणार्धात आमच्या भोवती माकडांचा वेढा पडला. मी दचकून माझ्या मुलाला उचलून घेतले, परंतु जमलेल्या माकडांनी अंगावर चाल करून आमचा ताबा घेतला. काही तर माझ्या अंगावर चढली आणि ज्या खिशात मी धान्य ठेवले होते त्यावर सगळ्यांनी झडप घातली आणि एकमेकांशी तिथेच मारामारी करायला सुरुवात केली. त्या सगळ्या भांडाभांडीत आमची सालडी निघाली नाहीत, हे नशीबच म्हणायचे. खरोखरच तो अत्यंत भयानक प्रसंग होता. सुदैव आमचे, साधू महाराजांची झोपडी अगदी जवळच कुठेतरी होती. त्यांना हा आरडाओरडा ऐकू आल्याबरोबर ते धावतच आले आणि ओरडून त्यांनी जवळचे धान्य मला फेकून द्यायला सांगितले. तशाही परिस्थितीत मी खिशात हात घातला आणि पिशवी बाहेर काढून फेकून दिली. मग मात्र माकडे आमच्या अंगावर राहिली नाहीत. त्यांनी तडातड उड्या मारून धान्याच्या पिशवीकडे धाव घेतली. आम्ही सुटलो कसे बसे. साधू महाराजांनी आम्हाला न कळणाऱ्या भाषेत काहीतरी शब्द रागारागाने त्या माकडांना उद्देशून उच्चारले. मग त्यांनी आम्हाला गडबडीने झोपडीकडे नेले.
साहेब, तुम्ही धान्य बरोबर आणायला नको होतं.
झोपडीत गेल्याबरोबर साधू बुवा मला म्हणाले,
तुम्हाला जितकं पाहिजे तितकं धान्य मी दिलं असतं. तुम्ही धान्य घेऊन आलात आणि त्यामुळे या मंडळींना मोठा आनंद झाला, ही खरी गोष्ट. हा, पण त्यांच्या भांडणात आणि मारामारीत त्यांना एखाद्या वेळेस तुम्हाला आणि तुमच्या मुलाला बोचकारून रक्तबंबाळ केलं असतं. मला क्षमा करा.
मी दिलगिरी व्यक्त करून म्हणालो, मला अजिबात कल्पना नव्हती याची.
छे छे, क्षमा कसली मागता? तुम्हाला दुखापत बिखापत झाली असती म्हणजे मात्र आमची मोठी पंचायत झाली असती. ते जाऊ द्या, झालं ते ठीक झालं.
अशा आम्ही थोडा वेळ गप्पा मारल्या. माझ्या मुलाची भीती आता मोडली होती. बुवाजीही मोठे दयाळू अंतकरणाचे होते. आपल्या विनोदाने आणि खदखदाटाने त्यांनी अगदी घरगुतीपणा निर्माण केला. मग मी त्यांच्याकडे या माकडां मंडळीबद्दल विचारपूस केली.
वा,
बुवाजी म्हणाले,
या माकडांना एक राजा आणि राणी आहे हं. पंतप्रधान आणि सरसेनापतीही आहे. त्यांच्या सैन्याचा एकूण 4 तुकड्या आहेत बरं का. छोटा सिमला तुकडी, लतार बाजार तुकडी, सदर बाजार तुकडी आणि चौथी खास राखीव तुकडी.
हे सगळे ऐकून मला फार हसू आले. बुवाजींनीही माझ्याकडे बघून डोळे मिचकावले. मग ते म्हणाले,
तुम्ही शिकले सवरलेले साहेब आहात, तुम्हाला सगळे समजतेच. आता मी तुम्हाला यांचा राजा आणि राणी दाखवतो. हा.
मग त्यांनी मोठ्या आवाजात काहीतरी शब्द उच्चारले. थोड्या वेळाने पुन्हा एकदा दोनदा त्याच शब्दांची पुनरावृत्ती केली. बुवाजींच्या झोपडीच्या वरांड्यातच आम्ही बसलो होतो. हिरव्यागार झाडांची गार सावली सर्वत्र पसरली होती. माझा मुलगा मांडीवर बसला होता. झोपडीच्या समोर झाडांची सरळ रेख पसरली होती आणि झाडाझाडावरून माकडेच माकडे दिसत होती. थोड्या वेळाने एक जाडजूड लठ्ठ माकड थपकत थपकत आमच्याकडे आले. बुवाजींनी परत हाक मारली तेव्हा ते वरांड्याच्या कडेला येऊन बसले.
साहेब, हेच ते राजेसाहेब,
बुवाजी म्हणाले. महाराजांना मी अभिवादन केले आणि आश्चर्य असे की त्यानेही मला सैनिकी पद्धतीचा सलाम ठोकला.
छान, महाराज तुमच्यावर खुश झाले तर. आता मी राणी साहेबांना बोलवतो,
बुवाजी म्हणाले. त्यांनी हाक मारल्यावर एक लहानशी माकडीण हळूहळू आमच्या दिशेने आली आणि आपल्या नवऱ्याच्या पाठीमागे काही अंतरावर अदबीने बसली. महाराजांनी तिच्याकडे एकदा बघितले आणि गुरगुर केली. मी राणीसाहेबांनाही नमस्कार केला. मग साधू महाराजांनी माकडांच्या भाषेत काही शब्द उच्चारले. त्याबरोबर त्या दोघाही माकडांचा चेहरा अगदी अपराधी दिसू लागला. त्यांनी एकमेकांना बोचकारही काढायला सुरुवात केली, जणू काही क्षमा मागतायत. मग साधू महाराज मला उद्देशून म्हणाले,
साहेब, ती काय म्हणतायत कळलं का तुम्हाला? ते म्हणतायत, आम्ही मगाशी तुम्हाला आणि तुमच्या मुलाला जी भीती दाखवली का नाही, त्याबद्दल आम्हाला फार वाईट वाटतं. मी त्यांना चांगलंच धमकावलं आहे. तुम्हाला दुखापत करण्याचा आमचा हेतू नव्हता असं ती म्हणतायत. तुम्ही त्यांच्यासाठी काहीतरी खायला घेऊन आलात हे बघून ती फार खुश आहेत. त्यांच्या राजाला तुम्ही सलाम केलात हे बघूनही ती फार खुश झाली आहेत.
त्यांचे पंतप्रधान आणि सरसेनापतीही बघण्याची माझी इच्छा मी साधूजींना बोलून दाखवली. त्यांना हाक मारल्यावर तेही आले आणि राजा व राणी यांच्या पाठीमागे बसले. शिवाय प्रत्येक तुकडीचा नायक आहे तो निराळाच, साधू महाराज म्हणाले. पण दिवसभर या तुकड्या खाली दरीमध्ये असतात, त्यामुळे त्यांची मात्र आत्ता गाठ पडायची नाही. हे ऐकल्यावर मला एकदम आपण साधू महाराजांना कशासाठी भेटायला आलो होतो त्याची आठवण झाली. मी म्हणालो, बुवाजी, तुमच्या माकडांची एक तुकडी आम्हाला अतिशय उपद्रव देत आहे.
कोणती तुकडी मला काही माहीत नाही, बहुतेक छोटा मिमला तुकडीच असावी. दररोज ही तुकडी माझ्या बागेत घुसते हो, बिया खाते आणि रोपटे उपटून टाकते. मोठा धुमाकूळ मांडला आहे त्यांनी. त्यांचा काही बंदोबस्त होतो का ते बघा ना. हे ऐकल्यावर साधू महाराज एकदम रागवले. हे फार वाईट आहे, थांबा मी त्यांच्या राजाशी बोलतो, असे ते म्हणाले. आणि मग अतिशय आश्चर्यकारक गोष्ट घडून आली. साधूजींनी राजाला उद्देशून एक लांब लचक भाषण केले. मला अर्थातच त्यातले एक अक्षरही कळले नाही. ते ऐकल्यावर राजाने चेहरा दुर्मुखलेला करून स्वतःलाच बोचकारे काढले. आपले पिंगट डोळे त्याने किंचित मिचकावले. एखाद्या खोडकर आणि उपद्व्यापी पोराला धम भरल्यावर ते जसे करते ना तसे. बुवाजींनी अधिकच रागाने भाषण सुरू केले. शेवटी राजेसाहेब आपल्या पंतप्रधानाकडे वळले आणि त्यांनी त्यांच्याशी रागारागाने बातचीत केली. पंतप्रधानांनीही काहीतरी प्रत्युत्तर केले आणि किंकाळ्या मारीत दोघांचा जोरात सामना सुरू झाला. शेवटी संतापलेल्या राजाने त्या पंतप्रधानावर झेप घेतलेली दिसली. हा प्रकार बघून मी चकितच झालो होतो. ही भांडणं कशाबद्दल? ते चिडलेत का एकमेकांवर? साधू महाराजांनी नकारार्थी मान हलवली. <laughs> छे छे हो, ते एकमेकांशी संभाषण करतायत. एकमेकांची चर्चा, विचारविनिमय करण्याची माकडांची पद्धत अशीच असते. यात काही विशेष नाही. मी त्यांना बजावून सांगितलंय की यापुढं त्यांनी तुमच्या बागेला अजिबात हात लावता कामा नये. आता यापुढं तुम्हाला त्यांचा बिलकुल त्रास होणार नाही. तुम्ही हे मला आधीच का कळवलं नाही? तो मोठे चावट झालेले आहेत हे टॅम्बिस लेखाचे. माझे काम संपले. नंतरही आम्ही तिथे बराच वेळ थांबलो, पण वेळ भराभर चालला होता आणि शेवटी जाणे हे भागच होते. वाटेत कोणताही त्रास न होता आम्ही ती अवघड टेकडी उतरून सुखरूप घरी आलो. आणि सांगण्यासारखी गोष्ट अशी की पुन्हा म्हणून माकडांचा त्रास आम्हाला बागेत कधीच झाला नाही. पूर्वीप्रमाणे दिवसातून दोनदा ती बागेजवळून जात, शिट्ट्या मारीत, चित्कार करीत जात, परंतु त्यांनी बागेत कधी चुकूनही पाऊल ठेवले नाही. कधी कधी बागेच्या कुंपणावर त्यांची ओळच्या ओळ बसलेली मला दिसत असे, पण कोणीही बागेत मात्र आले नाही. एकदा चुकून एक पिल्लू बागेत शिरले होते, पण ते आत शिरल्याबरोबर त्याच्या आईने धमकावणी वजा मोठा चित्कार केला आणि आपल्या केसा लांब हाताने त्याला बाहेर ओढून काढले आणि लांब हकलले. लेखक द. मा. मिरासदार.